तुम्हाला या निमित्ताने सरकारला या ठिकाणी विचारायचं आहे, शौचालय पाहिजे म्हटली की बांधून दिली जातात, पण बांधल्यावरती त्याला मेंटेन कोण करणार? जर मेंटेन नीट होत नसेल तर त्या महिलांनी, त्या वापरकर्त्यांनी कुणाला तक्रार करावी? त्यामुळे एक QR कोडची सिस्टीम संपूर्ण राज्यात, मुंबईसह MMR region आणि संपूर्ण राज्यामध्ये एक QR कोडची तक्रार निवारणची एक सिस्टीम असावी, ज्यामार्फत मी जर ज्या टॉयलेटमध्ये गेले, माझी काही तक्रार असेल, कुणाशीही वाद न घालता त्या ठिकाणी मी QR कोडवरती जाऊन माझी तक्रार करीन आणि ती QR code प्रणाली जी आहे ती त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक बॉडी जी आहे त्यांच्यासोबत जर आपण जोडून घेतली तर मला वाटतं ते अतिशय चांगलं होईल. कामानिमित्ताने महिला बाहेर जाताना त्यांची अपरिहार्यता आहे की त्यांना जावं लागतंय.
तीन चार डिपार्टमेंटचा संबंध येतोय, सार्वजनिक बांधकाम आणि.
अतिशय घाणेरड्या परिस्थितीमध्ये सुद्धा महिला त्या ठिकाणी जातात, त्यांना तिथं विचारणारं कोण नाही, ही परिस्थिती आहे. ज्या फूड मार्केट्समध्ये, ज्या दुकानांमध्ये, ज्या हॉटेल्समध्ये बाहेरून बघितलं तर इतके चकाचक असतात, पण जर तुम्ही ते मागच्या बाजूला कुठेतरी कोपऱ्या कापऱ्यामध्ये टॉयलेट असतात आणि ते इतके घाणेरड्या पद्धतीत असतात, त्याच्यावर काही कारवाई होणार की नाही? की हायवेमध्ये किंवा कुठेही रस्त्यावरती जे अस्वच्छ टॉयलेट्स, हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, जे स्वतः चांगले आहेत त्यांचं खाण्याच्या जागा पण टॉयलेट खराब आहेत, अशांचं लायसन्स तुम्ही रद्द करणार का? कुठेतरी त्यांना दणका देणार का? तर ते वठणीवरती येतील आणि त्यांच्या हे लक्षात येईल की फक्त चांगलं खाणं देऊन जमणार नाही, टॉयलेट सुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.